मिनिटं आपण म्हणतो तर हे 5,000 EMI येतो. आणि let me tell you, कुठेही म्हटलं तर 3 ते 4 हजार रुपये त्यांना भाडा मिळतो. मिळतो की नाही मिळतो? कमीत कमी 4,000 रुपये भाडा मिळाला समजा, फक्त 5,60,000चा EMI त्याला भरायचा. आता समजा
Thank you, Amit sir, for the wonderful lecture and giving the intricacies on the subject. We'll now start with the second session on Real Estate Regulation and Development Act by C. Ramesh Prabhuji sir.
कमीत कमी 10 वर्षामध्ये ते 20 लाख होणार. म्हणजे मला असं म्हणायचं आहे, एक सुवर्ण संधी आहे. हे सुवर्ण संधी लोकांना अजून कळलेला नाही. दुर्दैव असं आहे ज्यांना 20-30 लाख, 20-30 हजार करोड सबसिडी म्हणून गव्हर्नमेंटनी अनुदान म्हणून सांगितलेलं आहे, ते 5 ते 6 लाख 6,000 करोडच उपयोगाला नाही. का नाही दिलं? कारण असं आहे, त्यांना कामकाज वाढतो. शेवटी बेनिफिट कस्टमर जातो, त्यांना काही बेनिफिट नाही. आमचं कामकाज वाढतो म्हणून आम्ही बेनिफिट देत नाही. कळलं का? तर तुम्ही ऍज ए विकासक तुम्ही समजा हे केलं तर हे चांगल्या पद्धतीने तुम्हाला बेनिफिट होऊ शकतो. हे स्कीम मध्ये आपल्याला लोकांना समजून सांगते. फक्त ज्यांच्या घर नाही त्यांना घर होऊ शकतो. तुमचं स्वीपर असेल, तुमचा क्लर्क असेल, ज्यांचा पगार 25-50 हजार महिन्याला, 50,000 महिन्याला, 50,000 महिन्याला खूप झालं ना, 6 लाख रुपये. 6 लाखापेक्षा कमी इन्कम असेल तुम्हाला एवढा बेनिफिट मिळू शकतो, तुमचं स्वतःचं घर होऊ शकतो. असं पद्धतीने तुम्ही लोकांना सांगून ते करू शकता. पण जास्त याच्यावर वेळ आपल्याला न देता रेरावर आपण कॉन्सन्ट्रेट करू. आणि thank you very much. Gowda, CA GV Modi, of course Rajaram Kulkarni, बरोबर आहे ना, कुलकर्णी साहेब आणि अगरवाल आणि सर्व मित्रो, मला आज रेरा बाबतीत व्याख्यान करायला सांगितलेलं आहे.
या तुम्ही रेरावर इंग्लिश, आपल्याला इंग्लिश, हिंदी, मराठी कुठलं लँग्वेज? हा, आपण सीएच संख्या बघितलेला आहे. किती बिल्डर्स आहेत व्यवसायानी, जर हात वरती करा बघू. ओके, आर्किटेक्ट किती लोक आहेत आणि आपला ऍडव्होकेट्स एक दोन, बिल्डर कम सीए किती आहेत?